काय आई साहेब आज काय?
आज का नाही बेसनची पोळी करणार आहे, चपात्या आहेत त्याच्यामुळे काय भाजी करावं म्हणलं, म्हणून साठी का नाही आज बेसनच्या पोळ्या करावं म्हणलं. तर बेसनच्या पोळ्याला काय लागतंय ती सांगणार आहे मी. थोडीशी हळद टाकायची बरं का, कलर पण येते आणि चव पण होते म्हणून. बेसन घेतलेला आहे चाळून, आणि लसूण कोथिंबर आणि थोडा ओवा टाकलाय आणि थोडंसं अद्रक टाकलंय आणि काय कोथिंबर ही सगळं टाकलंय आणि असं मिक्स करून घेतलंय. ह्याच्यात का नाही सगळं टाकून का नाही मिक्स करून पातळ चांगलं असं पोळी सोडायला यावं असं तिंबून घ्यायचं आहे.
एवढ्याच का पोळ्या आई साहेब?
ह्याच्या बघ की आता पोळ्या चांगल्या पाच सात पोळ्या होत्या त्याच्या. कोण खायचंय, आपण हाय खाणार.
हा.
तू खाती का अशी हिरवी मिरचीची पोळी?
नाही.
आणि तिखटाची पण चटणीची पण करते ती बरं का, पण जास्त चव होत नाही चटणीची, त्याच्यामुळे हिरव्या मिरचीची छान होती. म्हणून हिरव्या मिरचीची मी बेसन पोळी करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी कशी करणार आहे ती. आणि आपल्याला चवीपुरता असं मीठ टाकून घ्यायचं थोडं, बसल पण घेतलंय आता राहू दे, का नाही चमच्यानं हलवत बसत नाही, एक जीव होत नाही, त्याच्यामुळं मी हातानंच हलवणार आहे असं मस्तपैकी. मिनटं भिजू द्यायचं आणि परत पोळ्या सोडायच्या. तर आता ह्या तव्यात चपात्या करून घेतल्या त्या बघ दिदू बाळा. आता मग थोडंसं तेल सोडायचं, तवा चांगला तापलेला आहे आणि झाले आता भिजलंय पीठ चांगलं बेसनच्या पोळीचं. बेसनची पोळी का नाही चांगली लागते खायला, लेकरांना डब्याला ही द्यायला पण चांगली वाटते बरं का करायला. मी लहानपणी करायची, लेकरं बारकी होती तवा, पण आता जरा खावा टाकले ते म्हणून करावं म्हणलं. तर अशी बेसनच्या पोळीचं पातळ पीठ करायचं, जशी पोळी सोडायला येईल असं पीठ करायचं बरं का. आणि मस्तपैकी अशी सोडून घ्यायची. माझ्याकडं काय तसला तवा नाही बरं का, काळा साधाच आहे, साध्या तव्यातच मी करते.
हाय की आपल्यात, पण ती ठेवलाय वर.
हाय की पण त्याच्यात मला एवढं येत नाही, ह्याची सवय लागली बरं का, ह्याच्यातच करत असते मी. आणि असं फिरवून घ्यायची, जेवढी पाहिजे तेवढी मोठी होती बरं का ही पोळी, अशी चांगली फिरवून घ्यायची. भज्यापेक्षा ब बेसनची पोळी का नाही छान लागती खायला. आणि ह्याच्या कडेनं थोडं असं तेल सोडून घ्यायचं. गॅस जरा मोठा करायचा म्हणजे चांगली वापरती पोळी. वा चांगला तवा का नाही, तवा प आपल्याला जर चपात्या करायच्या असतात चपात्या करून घ्यायच्या अगोदर, शेवटनं पोळी करायची, कारण की अशी लगी निघते हो का, गोल गरगरीत होती. झाली का चांगली?
एकच नंबर.
तर बेसनची पोळी का नाही चपाती बरोबर चांगली लागती. रोज पण भाज्या खाऊन खाऊन आमटी खाऊन खाऊन कंटाळा आला तर चपाती बरोबर चांगली लागती बेसनची पोळी. आणि काय पण आपण गोड खाताना पण बेसनची पोळी चांगली लागती तोंडी लावायला, दूध भात हे असं काय तर खाताना बेसनची पोळी छान लागती तोंडी लावायला. ती मस्तपैकी बेसनची पोळी झाली बघा. मी अशी बेसनची पोळी करते, तुम्ही कसं करता ती पण नक्की सांगा. आणि माझी पोळी तुम्हाला कशी वाटली?